नमस्कार मित्रांनो, RS अकॅडमीमध्ये आपलं सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, सध्या जिल्हा परीषद शाळा जो काही बंद पाडण्याचा घाट शासनाने घातलेला आहे आणि इंग्लिश मीडियम शाळांचं पेव या ठिकाणी फुटलेलं आहे, तर याच्या पाठीमागं एक मोठं षडयंत्र आहे आणि त्या षडयंत्राला बहुजन समाज या ठिकाणी बळी पडत आहे. आणि ते कशा पद्धतीने या ठिकाणी तुम्हाला आपल्या मोह मायामध्ये किंवा जे काही मायाजाल आहे त्याच्यामध्ये ओढत आहे आणि कसं भविष्यामध्ये बहुजनांच्या मुलांचं शिक्षण या ठिकाणी म्हणजे शिक्षण महाग होईल बहुजनांच्यासाठी हेच बघितलं जात आहे. किंबहुना शिक्षण महाग म्हणण्यापेक्षा बहुजनांची पोरं शिकलीच नसली पाहिजे अशा उद्देशाने या ठिकाणी हे सगळं षडयंत्र उभा केलेलं आहे आणि तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. परंतु तत्पूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमचे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्या पर्यंत ते शेअर करा. मित्रांनो बघा, सध्या जिओ मार्केटमध्ये आलं. जिओ मार्केटमध्ये आल्यानंतर BSNL ची जी सरकारी कंपनीची अवस्था आहे तशीच अवस्था या ठिकाणी आपली या जिल्हा परिषदच्या शाळेची आणि आपल्या शिक्षणाची होणार आहे. तुम्ही जर बघितलं असेल तर या ठिकाणी सरकारी जुनी लाईटची मीटर होती ती गेली आणि आता नवीन खाजगीकरणाद्वारे जी मीटर बसवली गेली त्या मीटरच्या माध्यमातून जे काही भरमसाठ लाईटचे बिल आलेले आहेत किंवा येत आहे त्याच्यावरून आपल्याला आता वीज वापरणं कठीण होऊन बसलेलं आहे. आणि अशा पद्धतीनेच हा खाजगीकरणाचा डाव भविष्यामध्ये ज्या काही शाळा आहेत इंग्लिश मीडियम सारख्या किंवा खाजगी व्यवस्थापनाच्या शाळा, त्या अशा पद्धतीनेच कोणीतरी उद्योगपती घेईल आणि मग तुम्हाला शिक्षण घेणं मुश्किल होईल. आणि म्हणून आपल्याला सतर्क राहणं गरजेचं आहे. आता आपण इंग्लिश मीडियममध्ये मुलांना घालत आहे, जिल्हा परिषदच्या शाळांची या ठिकाणी पटसंख्या कमी होत आहे, तर हे अतिशय धोकादायक वास्तव आहे. जी माणसं जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये शिकली, ऑफिसर्स झाली, चांगल्या चांगल्या नोकरीला लागली, तीच माणसं आज काय करत आहेत, आपली मुलं इंग्लिश मीडियमला नेऊन घालत आहेत आणि जिल्हा परिषदच्या शाळा या ठिकाणी नष्ट होण्याच्या मार्गावरती आहे. आता या ठिकाणी ही शेवटची जी बातमी आहे ही बातमी सुद्धा आपण बघणार आहे की महापालिकेच्या शाळेमध्ये प्रवेश हाऊसफुल झालेले आहेत आणि मग हे कशामुळे झालेलं आहे. त्याच्यानंतर इंग्लिश मीडियम मध्ये काय असं असतं नेमकं की तिकडे पालक अट्रॅक्टिव्ह होतात किंवा मुलांना त्या शाळेमध्ये घालण्याचं धाडस हे पालक करत आहेत, त्यांना तिथला असा मोह दाखवलेला आहे, हे सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. बघा, तर सुरुवात करूया आपण व्हिडिओला. मित्रांनो, या ठिकाणी जर तुम्ही बघितलं की इंग्लिश मीडियमच्या ज्या काही शाळा आहेत हे वास्तव या ठिकाणी कार्यारंभ या दैनिक वृत्तपत्रानं सांगितलेलं आहे. आता ही बातमी मी तुम्हाला वाचून दाखवत नाही कारण व्हिडिओ जास्त मोठा होईल आणि कमीत कमी याच्यामध्ये मी तुम्हाला माहिती सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. छोट्या व्हिडिओमध्ये जास्तीत जास्त माहिती सांगण्याचा प्रयत्न करेन. परंतु इथं तुमच्यासमोर आहे की इंग्लिश स्कूलमध्ये 8वी 10वी पास व्यक्तींचा शिक्षक म्हणून भरणा केलेला आहे आणि हे वास्तव आहे. मित्रांनो, तुमच्या गावामध्ये किंवा आसपास जर काही इंग्लिश मिडियम शाळा असतील तर त्या शाळेमध्ये तुम्ही काहीही न बघता त्या शाळेची इमारत वगैरे ह्या गोष्टी बघता आणि प्रवेश घेऊन टाकता. तुम्हाला खरं वास्तव काय असतं हे वास्तव माहीत नाही आणि त्यामुळे तुम्ही कुठलाही विचार न करता काय करता, त्या मुलांचा प्रवेश घेऊन रिकाम होता. परंतु इथं जे तुम्हाला सांगितलेलं आहे ते तुम्ही वाचून सुद्धा या ठिकाणी बघू शकता. परंतु मी तुम्हाला एवढंच सांगतो की या ठिकाणी म्हणलेलं आहे, शिक्षण विभाग शेण खाते का प्रत्येक इंग्रजी शाळेच्या शिक्षकांच्या शैक्षणिक कागदपत्रांच्या तपासणीची गरज आहे. ज्या ज्या ठिकाणी इंग्लिश मिडियमच्या शाळा आहेत त्या त्या ठिकाणी खरंच ते पात्र विद्यार्थी आहेत का, सॉरी पात्र शिक्षक आहेत का? जर ते शिक्षक पात्र नसतील तर मग ते तुमच्या मुलांना काय शिकवणार? आणि इंग्लिश माध्यमातून शाळा शिकून गेलेली तुमच्या आजूबाजूची जी काही मुलं आहेत त्यांची प्रगती तुम्ही बघत असाल की पुढे जाऊन त्यांनी काय केलेलं आहे, किंवा खरंच इंग्लिश मिडियम मध्ये घातल्यानंतर ती मुलं पुढे सक्सेस होतात का, किंवा या सगळ्या ज्या गोष्टी आहेत मी सांगण्यापेक्षा तुम्ही स्वतः जर का तुमच्या आजूबाजूला कोणी असेल तर तुम्ही त्याचा आढावा घेऊ शकता. मी मगाशी म्हटले की बघा या ठिकाणी मी तुम्हाला इंग्लिश मिडियम आणि जिल्हा परीषद शाळा दाखवलेली आहे. आता या जिल्हा परीषद शाळामध्ये आपल्याला असं वाटतं की या ठिकाणी या शाळेमध्ये बघा एक मिनिट, तुम्हाला वाटतं की या इंग्लिश मिडियम स्कूलमध्ये सगळ्या सोयी सुविधा आहेत आणि जिल्हा परीषद शाळा मात्र आपल्याला सोयी सुविधा देण्यासाठी कुठेतरी कमी पडते. परंतु मित्रांनो, एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवली का की ज्या वेळेस तुम्ही इंग्लिश मिडियम मध्ये प्रवेश घेता त्यावेळेला तुम्ही 30,000 40,000 रुपये फी, काही काही शाळांची तर 50,000 1 लाख रुपये फी आहे. ही फी तुम्ही भरून त्या ठिकाणी प्रवेश घेत असता. पण तेच तुम्हाला जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये जर का प्रवेश घ्यायचा असेल तर तो प्रवेश पूर्णपणे मोफत असतो, लक्षात ठेवा. पूर्णपणे तो प्रवेश या ठिकाणी मोफत असतो. आता इथं या ठिकाणी ज्या तुम्हाला सुविधा मिळतात या सुविधा तुम्हाला ते मोफत सुविधा आहेत का? अजिबात नाही. या सुविधा ज्या आहेत म्हणजे भौतिक सुविधा सांगतो मी, अजून जे काही अध्यापन वगैरे आहे त्यासाठी मी बोलत नाही. फक्त ज्या भौतिक सुविधा तुम्हाला या ठिकाणी जी इमारत दिसते किंवा आतमध्ये जी काही बैठक व्यवस्था असेल ती या ठिकाणी दिसते, कारण की तुम्ही त्यासाठी पैसे भरत असता. समजा तुम्ही हेच पैसे जर का या शाळेत आणून भरले असते, जिल्हा परिषदच्या शाळेत आणून भरले असते, 30-40 हजार रुपये राहू द्या, प्रत्येक पालकाने जरी 10,000 रुपये, 10,000च्या बदलीने जर प्रत्येक पालकाने या ठिकाणी 5,000 रुपये जरी आपल्या शाळेसाठी दिले असते तरी सुद्धा या जिल्हा परिषद शाळांचा कायापालट झाला असता. परंतु ते राहू द्या, या ठिकाणी जे काही पैसे आहेत ते पैसे या ठिकाणी द्यायचं राहू द्या, परंतु जी काही गुणवत्ता आहे ती गुणवत्ता या ठिकाणी तुम्हाला तपासणं गरजेचं आहे. बऱ्याचशा ठिकाणी इंग्लिश मिडियम उभा केलेले आहेत, परंतु त्या ठिकाणी अध्यापकांची पात्रता नसताना सुद्धा त्या अध्यापकांना या ठिकाणी भरले गेलेलं आहे आणि त्यामुळे तुम्हाला नेमकं तिथं काय शिकवलं जातं हे आत्ता कळत नाही. आता तुम्हाला घरी बसल्यानंतर वाटतं की माझा मुलगा हुशार आहे. आता तो हुशार असण्याचं कारण काय आहे हे सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहे की तुम्हाला असं का वाटतं की माझा मुलगा इंग्लिश मिडियमला गेला म्हणजे तो खूप हुशार झाला किंवा इंग्लिश बोलतो, इंग्लिश पाढे म्हणतो वगैरे वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी आहेत, परंतु ते सुद्धा मी या ठिकाणी तुम्हाला सांगणार आहे. मी आता तुम्हाला काय सांगितलं की या ठिकाणी ज्यावेळी तुम्ही प्रवेश घेता त्यावेळेला तुम्ही त्याचे पैसे भरत असता. तिथून जी घरापर्यंत तुमच्या सोडायला गाडी येणार असते त्या गाडीचे पैसे सुद्धा तुम्ही भरलेले असता, लक्षात ठेवा. तुम्हाला या इंग्लिश मीडियम मध्ये प्रवेश घेत असताना ज्या ठिकाणी अध्यापकांची पात्रता नाही, आता ठीक आहे तुम्हाला इंग्लिश मीडियमला घ्यायचंच आहे ना ऍडमिशन, तर तिथल्या शिक्षकांची पात्रता तपासा. तिथले शिक्षक खरंच त्या लेवलची शिकवतात का, त्यांच्याकडे तेवढं नॉलेज आहे का, या सगळ्या गोष्टी तुम्ही तपासा. मित्रांनो, या ठिकाणी जिल्हा परिषदला जे काही शिक्षक येणार आहे ते शिक्षक सध्या जर बघितलं तर तुम्हाला पहिल्यांदा टीईटी परीक्षा ही पात्र व्हावी लागते, टीईटी परीक्षेनंतर टीआयटी परीक्षा पात्र व्हावी लागते आणि या दोन्ही परीक्षा दिल्याच्या नंतर मग शिक्षक म्हणून या ठिकाणी शिक्षक होता येतं. म्हणजे या ठिकाणी जे असणारे शिक्षक आहेत हे शिक्षक अतिशय पात्रतेचे, अतिशय बुद्धिमत्ता असणारे आणि इंटेलिजंट शिक्षक या ठिकाणी ब्रिलियंट शिक्षकांचा भरणा आता सध्या जिल्हा परिषदाच्या महानगरपालिकेच्या म्हणजे आपण थोडक्यात सरकारी शाळेमध्ये म्हणूया, सरकारी शाळांच्या मध्ये अशा पद्धतीची शिक्षक भरती आता होत आहे. आणि म्हणून तुमच्या मुलांचा प्रवेश हा जिल्हा परिषद शाळेमध्येच होणं आवश्यक आहे. तुम्ही ज्या ठिकाणी आठवी दहावी मगाच्या बातमीमध्ये आपण बघितलेलं आहे की बऱ्याच इंग्लिश मीडियम शाळांच्या मध्ये आठवी दहावीची जे काही बघा या ठिकाणी मी तुम्हाला हे दाखवलेलं आहे की शिक्षकांच्या शैक्षणिक कागदपत्रांची तपासणीची गरज आहे, कारण आठवी दहावी पास व्यक्तींचा शिक्षक म्हणून या ठिकाणी भरणा केलेला आहे. शिक्षक होण्यासाठी पात्रता कुठलीही अंगी नसताना सुद्धा या ठिकाणी शिक्षक झालेले आहे. आणि अशा ठिकाणी तुम्ही काय करता, भरमसाठ फी भरताय, लाखा लाखांची फी भरताय, परंतु या ठिकाणी प्रवेश घ्यायला या ठिकाणी असे बुद्धिमत्ता असणारे, अलौकिक बुद्धिमत्ता असणारे शिक्षक जे की शिक्षक अभियोग्यता चाचणीमधून भरले जातात त्या ठिकाणी मात्र तुम्ही प्रवेश घेत नाही. बरं, प्रवेश घेत नाही त्यामुळे फायदा कुणाचा होणार आहे? फायदा या ठिकाणी जे काही खाजगीकरणातल्या ज्या काही व्यक्ती आहेत त्यांचा होणार आहे, लक्षात ठेवा. आणि ही जर शाळा या ठिकाणी बंद पडली, आपल्या गावातली जर सरकारी शाळा बंद पडली तर पुढच्या पिढीला शिक्षण घेणं अतिशय महाग होईल. कारण आत्ता ही तुमची 30,000 फी असणार आहे. ही 30,000 फी कशामुळे आहे? कारण या ठिकाणी अजून या जिल्हा परिषदची शाळा अस्तित्वात आहे. परंतु ज्या वेळेला ही जिल्हा परिषदची शाळा या ठिकाणाहून बंद होईल त्यावेळेला इथली फी 1 लाख रुपये असणार आहे, लक्षात ठेवा.
1 लाख रुपये असणार आहे. आणि म्हणून तुमची त्या वेळेला शिक्षण घेण्याची परिस्थिती नसेल आणि म्हणून ज्याच्याकडे पैसा आहे त्यालाच फक्त शिक्षण घेता येईल आणि ते मित्रांनो दर्जेदार नसणार आहे, कारण इथं येण्यासाठी जी पात्रता असावी लागते ती पात्रता या ठिकाणी नाही. तुम्ही बऱ्याचशा काही अपवादात्मक शाळा सोडल्या तर बऱ्याचशा इंग्लिश मीडियममध्ये सध्या हीच परिस्थिती आहे की म्हणजे आता तर डीएड अध्यापकांची म्हणजे डीएडला ऍडमिशन घेणाऱ्यांची तर खूप संख्या वाढलेली आहे. अशी खिरापत वाटल्यासारखी डीएडला ऍडमिशन झालेले आहेत. मग जे टेट पात्र नाही किंवा अभियोग्यता धारक नाही, PIT परीक्षा ज्यांनी क्रॅक केलेली नाही, असे विद्यार्थी या ठिकाणी शिकवत असतात शिक्षक म्हणून. त्यामुळं तुम्ही ऍडमिशन करताना खूप विचारपूर्वक ऍडमिशन केलं पाहिजे. ज्या ठिकाणी शिक्षकांची पात्रता नाही त्या ठिकाणी तुम्ही काय करताय, 50-50 हजार आणि 1-1 लाख रुपये देऊन शिक्षण घेताय. आता ठीक आहे, परंतु पुढच्या पिढीला ही शाळा ज्यावेळेस इथून बंद होणार त्यावेळेला इथं ऍडमिशन घेण्यासाठी तुम्हाला भरमसाठ तुमच्याकडे पैसा असणं आवश्यक आहे. आणि म्हणून इथून पुढे फक्त पैसेवाल्यांचीच पोरं या ठिकाणी शिक्षण घेणार आहेत. त्यानंतर बघा, इथं मी तुम्हाला सांगितलं की जसं BSNL ची अवस्था झाली किंवा सरकारी कंपन्यांची अवस्था झाली, जिओनं पहिल्यांदा तुम्हाला या ठिकाणी फ्री दिले, तुम्हाला एक ज्याला काय म्हणूया आपण फ्री देऊन तुम्हाला एका मोहमायामध्ये अडकवलं गेलं, एक जाल तुमच्यावरती पसरवलं गेलं आणि त्याच्यामध्ये तुम्हाला अडकून काय केलेलं आहे, आता सध्या तुम्हाला <clears throat> यातून बाहेर पडणं मुश्किल झालेलं आहे. कारण बघा 199 वरून आता कितीवरती आलं, 399, त्याच्यानंतर 449 असे यांनी दर वाढवत नेलेले आहे. आणि म्हणून आता आपल्याला कितीही केलं याने अजून 1000 रुपये जरी दर केला तरी सुद्धा आपल्याला हेच घ्यावं लागणार आहे, कारण ही व्यवस्था जवळजवळ मोडकळीत आलेली आहे आणि यांनी काय केलेलं आहे, मार्केटमध्ये कब्जा केलेला आहे. अशाच पद्धतीने या ठिकाणी जर तुम्ही बघितलं, ही जुनी मीटर होती, ही जुनी मीटर सरकारची आता नष्ट झालेली आहेत आणि त्या ठिकाणी खाजगीकरणाच्या माध्यमातून या ठिकाणी नवीन मीटर आलेले आहेत आणि हे म्हणतील तेच दर आता आपल्याला द्यावे लागत आहेत. किती आंदोलने केली, काही केली तरी त्याचा आता उपयोग होताना दिसत नाही. भरमसाठ लाईट बिल, लाईट वापरली नसली तरी 200-200 रुपये बिल तुम्हाला येत आहे. इथं तुम्हाला 60 रुपये 70 रुपये बिल येत होतं, इथं आता 600 रुपये, काही जणांचे 1500 रुपये लाईट बिल येत. हे कशामुळं? आपण गाफील राहिलो, आपण त्या वेळेला विचार नाही केला, म्हणून या गोष्टी घडलेल्या आहेत. आणि अशाच पद्धतीने जशी रिचार्जची अवस्था झालेली आहे, जशी या मीटर रिडिंगची अवस्था झालेली आहे, तशीच अवस्था या ठिकाणी या इंग्लिश मिडियम शाळांच्यामुळे या जिल्हा परिषद शाळांची सुद्धा होणार आहे. आता मगाशी मी तुम्हाला सांगितले की इंग्लिश मिडियम शाळांच्या मध्ये आणखी एक गोष्ट असते बघा की हे तुम्हाला असे इव्हेंट, जसे की मराठी शाळेमध्ये इव्हेंट सादर करायला ज्यावेळी सांगितले जातात, दहीहंडी असते, जसे तुम्ही असाल तशा पद्धतीमध्ये ते उत्सव तुमच्याकडून साजरा करून घेतात. परंतु इंग्लिश मीडियममध्ये तुम्हाला या गोष्टी म्हणजे ड्रेपरी वगैरे जी आहे ती ड्रेपरी विकत आणावी लागते आणि यांचे मग साठी लोटे असतात. प्रत्येक वेळी एखादा नवीन इव्हेंट घ्यायचा, त्या नवीन इव्हेंटसाठी ड्रेपरी आणायला लावायची आणि त्या माध्यमातून पैसे कमवायचे. असे बरेचसे धंदे या ठिकाणी इंग्लिश मीडियमवाल्यांनी चालू केलेले आहेत. यांचे कमिशन बेसिसवरती या गोष्टी चालू असतात. आता समजा हा आपल्याला एखादा हे इव्हेंट घ्यायचा आहे किंवा एखादा कार्यक्रम असतो बघा दहीहंडीसारखा, तर दहीहंडीसारखा कार्यक्रम राबवत असताना मग प्रत्येक विद्यार्थ्याला ड्रेपरी सांगायची, मग त्या ड्रेपरीच्या दुकानदाराबरोबर आपलं साठं लोटं त्यांच्याकडून कमिशन घ्यायचे, कुठल्या तरी स्पर्धा राबवायच्या, त्या स्पर्धेच्या माध्यमातून कमिशन गोळा करायचे. अशा पद्धतीने प्रत्येक विद्यार्थ्यांना आणि प्रत्येक पालकाला या ठिकाणी लुटण्याचे काम केले जातं. आता तुम्हाला असं वाटतं की इंग्लिश मीडियममध्ये विद्यार्थ्याला मार्क जास्त पडले म्हणजे तो विद्यार्थी हुशार आहे, परंतु ही एक नवीन टेंडन्सी आहे मित्रांनो. हे मार्कशीट तयार कोण करणार? ती शाळा तयार करणार. हे मार्कशीट तिथलं व्यवस्थापन तयार करणार. मग समजा ही शाळा माझीच आहे असं धरून चाला, माझे जर इंग्लिश मीडियम असेल, माझ्याकडे हे चार विद्यार्थी आहेत, हे चार विद्यार्थी आहेत, या चार विद्यार्थ्यांचे मार्कशीट तयार करत असताना मी या विद्यार्थ्यांना 500 पैकी आता इथे दिलेला आहे 433, मग सरासरी मी यांना 432, 400 किंवा 430 असे जर मार्क दिले तर हे चारही विद्यार्थी फर्स्ट क्लासमध्ये असणार आहेत. मग पालकांना वाटतं की हा 500 पैकी माझ्या मुलाला 430 मार्क पडले, फर्स्ट रँकमध्ये आला, म्हणजे ही शाळा खूप चांगली आहे. परंतु वास्तवामध्ये अशा गोष्टी नसतात मित्रांनो. तुमच्या मुलाची प्रगती किती झालेली आहे हे तुम्हाला आत्ता कळत नाही, म्हणून तर तुमची मुलं तुम्हाला नंतर ते चौथी झाली की मग पाचवीला ज्या वेळेस शाळेत घालायची वेळ येते त्यावेळेला मग तुम्हाला माहिती असते की आता 30,000 फी भरून आपल्याला उपयोग नाही, आपल्याला आता 1 लाख रुपये फी भरावी लागेल. आणि त्यामुळे मग तुम्ही काढता पाय घेता आणि मग पुन्हा गावामध्ये ज्या काही शाळा आहे त्या शाळेमध्ये आणून घालता आणि मग तुमचं नुकसान होत नाही, त्या विद्यार्थ्याचं नुकसान होतं. हा धड मराठी पण बोलत नाही आणि हा धड इंग्रजी पण बोलत नाही, हा मध्येच कुठेतरी अडकत असतो. आणि म्हणून जी मुलं इंग्लिश मीडियमला पहिल्यापासून शेवटपर्यंत शिकतात, पहिलीला जो विद्यार्थी इंग्लिश मीडियमला शिक्षण घेतला तोच विद्यार्थी शिक्षण पूर्ण होईपर्यंत जर का इंग्लिश मीडियममध्ये शिकला तर आणि तरच त्याची प्रगती होते. कुणाचं तरी ऐकून किंवा शेजारच्या मुलाला घातले म्हणून आपल्या मुलाला घालायचं या ईर्ष्येपायी आपण काय करतो, इंग्लिश मीडियममध्ये ऍडमिशन घेतो आणि मग पहिली ते चौथी आपण त्याला इंग्लिश मीडियममध्ये घालतो. पाचवीला आणून इकडे शाळेला घातल्यानंतर मग काय होतं, त्याला धड इंग्रजी येत नाही, मराठी येत नाही आणि त्याचं प्रचंड नुकसान होतं. आणि या सर्वस्वी नुकसानाला जबाबदार पालक म्हणून आपण असतो, लक्षात ठेवा. त्यामुळे तुम्हाला जर शिकवायचं असेल आणि मराठी शाळेमध्ये सुद्धा आता पहिलीपासून इंग्रजी सक्तीची केलेलीच आहे, त्यामुळं आपण कुठेतरी कमी पडतो. 100% जबाबदारी आपण शाळेवरती टाकून रिकाम होतो आणि मग त्याचाच फायदा हे इंग्लिश मीडियमवाले लोक घेत असतात. अशाच जर का तुम्ही विश्वास या मराठी शाळांच्या वरती दाखवला, आपल्या पाल्यांना जर का त्या शाळेमध्ये प्रवेश घेतला तर तुमची सुद्धा जबाबदारी आहे की त्या शाळेमध्ये भौतिक व्यवस्था कशी आहे. जर एखाद्या वेळेस भौतिक व्यवस्था नसेल तर तुम्ही शाळेमध्ये जाऊन चौकशी केली पाहिजे. त्या विद्यार्थ्यांना, त्या शिक्षकांना, त्या मुख्याध्यापकांना विचारलं पाहिजे. शाळेचा अभ्यासक्रम कुठंपर्यंत आला हे चेक केलं पाहिजे. ही जबाबदारी तुमची आहे. ती जबाबदारी तुम्ही मराठी शाळेमध्ये जाऊन किंवा ज्या काही आपल्या जिल्हा परिषदेच्या शाळा आहेत या जिल्हा परिषदच्या शाळामध्ये जाऊन तुम्ही चौकशी करू शकता. जिल्हा परिषदच्या शाळेला मित्रांनो कुठलाही निधी जो येतो तो सरकारमार्फत येतो. यांना कोणी कुठलाही पालक पैसे देत नाही. इथं जसं तुम्ही प्रत्येक गोष्टीसाठी 15 ऑगस्टाला, 26 जानेवारीला कुठले तरी कार्यक्रम असतात त्यासाठी पैसे, कुठला इव्हेंट घ्यायचा असेल त्यासाठी पैसे असतात. त्याच्यानंतर आपली शाळेची फी तर आहेच, तुम्हाला ने आण करण्यासाठी जी गाडी असते त्या गाडीसाठी पैसे असतात. इथे मात्र काही नसतं, परंतु आपण अपेक्षा मात्र भरमसाठ या ठिकाणी ठेवत असतो. मित्रांनो, इथं 30-30 हजार रुपये देण्यापेक्षा मी मगाशी सांगितलं की 5-5 हजार रुपये जरी प्रत्येक पालकाने या शाळेसाठी जर दिले तर या जिल्हा परिषद शाळांचा कायापालट होऊ शकतो. इथं तुम्हाला सगळ्या भौतिक सुविधा मिळू शकतात. परंतु ते सुद्धा जर तुम्हाला करायचं नसेल, तुमच्याकडे पैसा नसेल तर तुम्ही या ठिकाणी पाल्यांचं ऍडमिशन घ्या, या शाळेमध्ये वेळोवेळी भेटी द्या, तिथल्या शिक्षकांचा आढावा घ्या, तिथल्या मुख्याध्यापकांचा आढावा घ्या, शाळेमध्ये काय कमी जास्त गोष्टी आहेत बघा. त्यानुसार प्रत्येक नागरिकाची जबाबदारी आहे की आपल्या भागातल्या ज्या काही जिल्हा परिषदच्या महानगरपालिकेच्या शाळा आहेत त्या वाचल्या पाहिजेत. तरच तुम्ही या जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकला म्हणून तुमच्या मुलांना आज तुम्ही या इंग्लिश मीडियममध्ये घालत आहात, परंतु उद्या जर का या जिल्हा परिषदच्या शाळाच नाही जर टिकल्या तर इथं तुमच्या मुलांना भविष्यामध्ये शिक्षण घेता येणार नाही आणि इथं जर शिक्षण घेता आलं नाही तर तुम्ही शिक्षणापासून वंचित राहणार आणि त्याचा दोष हा आपल्या या पिढीवरतीच असणार आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा आणि हे वास्तव आहे मित्रांनो. म्हणून जिल्हा परिषदच्या शाळा वाचवणं आपली जबाबदारी आहे. ज्या काही जिल्हा परिषदच्या शाळा अजून अस्तित्वात आहेत तिथं कशा पद्धतीनं चांगल्या गोष्टी करता येतील, अजून कसं त्या शाळेला उंचीवरती नेता येतील हे आपण बघितलं पाहिजे. काही मदत लागल्यास, कुठली योजना राबवायची झाल्यास तुम्ही आम्हाला नक्की कॉल करा. आम्ही त्या संदर्भात तुम्हाला गाईड करू, सांगू की कशा पद्धतीनं या ठिकाणी जिल्हा परिषद शाळांच्या मध्ये कार्यक्रम घ्यायचे, कोणत्या योजना राबवायच्या, काय करायचं, या शाळेची प्रगती कशी करायची, या सगळ्या गोष्टी नवनवीन मित्रांनो शिक्षक या ठिकाणी अभियोग्यता चाचणीमधून भरलेले आहेत. ब्रिलियंट शिक्षक आहेत. येणारे जे शिक्षक आहेत ते तरुण मुलं आहेत, त्यांच्याकडे ज्ञान आहे, भरपूर बुद्धिमत्ता आहे. त्यामुळे तुमची मुलं या ठिकाणी 100% सक्सेस होणार. त्यामुळं कुठलीही भरमसाठ फी भरून इथं जायची तुम्हाला गरज नाही. या शाळा या इंग्लिश मीडियमपेक्षा सुद्धा प्रचंड प्रमाणामध्ये तुमच्या मुलाची गुणवत्ता या ठिकाणी सिद्ध करू शकतात, हे तुम्ही लक्षात ठेवा. आणि त्याचंच एक उदाहरण म्हणजे या ठिकाणी तुम्हाला जी मी मगाशी बातमी दाखवली, हे बघा.
नऱ्यातील महापालिका शाळेचे प्रवेश हाऊसफुल, गुणवत्तापूर्ण शिक्षकांवर पालकांचा विश्वास, विद्यार्थ्यांना सोयीसुविधा या ठिकाणी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. आता एक बातमी अजून माझ्याकडे नाही, त्या सुद्धा शाळेमध्ये या ठिकाणी अशा पद्धतीने कायापालट केलेला आहे. 9 पट विद्यार्थी या ठिकाणी त्या शाळेमध्ये वाढलेले आहेत, त्यांची वाढ झालेली आहे आणि जवळजवळ 11 अभियोग्यताधारक म्हणजे 11 शिक्षक या शिक्षक भरतीमधून अभियोग्यता चाचणीमधून निवडले गेले आहेत. विचार करा, जर एका शाळेमध्ये 11 शिक्षक असतील तर त्या शाळेचा कायापालट काय झाला असेल, जे की परीक्षा देऊन सगळी गुणवत्ता आपली सिद्ध करून त्या ठिकाणी तुमच्या मुलांना शिकवण्यासाठी येत आहेत. तर अशा पद्धतीने मित्रांनो शिक्षण क्षेत्रामध्ये भरपूर बदल झालेला आहे. नवनवीन बुद्धिमत्तेचे शिक्षक या ठिकाणी, ज्ञान असणारे, अनेक कौशल्य असणारे शिक्षक या ठिकाणी जिल्हा परिषद नगरपालिकांच्या शाळांमध्ये येत आहेत. त्यामुळे ज्या ठिकाणी गुणवत्ताच नाही त्या ठिकाणी तुम्ही शिक्षण घेऊन स्वतःचं नुकसान करताय, तुमच्या मुलांचं नुकसान करताय आणि तुमच्यासोबत इतर बहुजन लोकांचं सुद्धा तुम्ही नुकसान करत आहे. त्यामुळं या मोहजालातून बाहेर या की इंग्लिश मीडियममध्ये गेला, मोठ्या बिल्डिंगमध्ये गेला म्हणजे माझा मुलगा हुशार होईल. तुम्ही स्वतःच विचार करा, गावातली तुमच्या आसपासची जी काही मुलं आहेत ती मुलं ज्यावेळेस तुम्ही इंग्लिश मीडियमला प्रवेश घेतला त्याच्यानंतर ती मुलं खरंच उच्च शिक्षणाला गेली का अजून काय त्यांचं झालं हे तुम्ही बघा. आणि जिल्हा परिषदमधले पण किती विद्यार्थी आहेत ज्यांची प्रगती झालेली आहे, किती मुलं पोलीस भरतीला गेलीत किंवा किती मुलं MPSCच्या माध्यमातून नोकरीला लागलीत, किती मुलांनी गव्हर्नमेंट जॉबला लागलेले आहेत हे तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, ही जबाबदारी सर्वस्वी आपली आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत, तुमच्या नातेवाईकांच्यापर्यंत शेअर करा, कारण आपली जिल्हा परिषदची शाळा ही टिकली पाहिजे, तरच बहुजन समाजाचं शिक्षण हे टिकणार आहे. धन्यवाद.